नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट फिनिशिंग सहित कशा पद्धतीने शिवायचा ते. इथं मी प्रिन्सेस कटचा शेप घेतलेला आहे आणि जो काही मेन फॅब्रिक आहे तो उलटा भागावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे. म्हणजेच जो काही सरळ भाग येणार आहे तो वरती येणार आहे. तर अशा पद्धतीने मी उलट्या भागावरती अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपलं दोन्ही पार्ट एका साईडचे होणार नाही, दोन्ही साईडचे असे तयार होतील. इथं अशा पद्धतीने ठेवून घेऊन सर्व बाजूने कडेकडेने टिप मारून आपल्याला अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे. इथं टिप मारताना एकदम कडेकडेला असं टिप मारून आपल्याला हे अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक. इथं एका पार्टचं मी इथं अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पार्टचं पण अस्तर जोडून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी सर्व बाजूने कडेकडेने शिलाई देऊन इथं अस्तर जॉईन करून घेत आहे. इथं अशा पद्धतीने मी जो काय प्रिन्सेस कटचा पार्ट आहे तो इथं अस्तर जॉईन करून घेतलेला आहे दोन्ही साईडचं. आणि आता आपल्याला जे काय एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी एका पार्टचं इथं कट करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टचं पण जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. आपण जो काही मेन फॅब्रिकचा कपडा कट करतो तो थोडासा एक्स्ट्रा कट करतो, जेणेकरून आपलं जे काय शिवताना कमी जास्त मेन फॅब्रिकचा कपडा पडू नये त्यासाठी. तशा पद्धतीने जे दोन्ही कट करून घेतलं आणि आता आपल्याला जो काही दुसरा पार्ट आहे फ्रंट पार्टचा तो इथे जॉईन करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने ओपन करून दोन्ही साईडला समोरासमोर असं ठेवून घ्यायचे आहेत आणि सेम पहिला जसं पार्ट ठेवून घेतलेला होता तसंच जो काय सरळ भाग आहे मेन फॅब्रिकचा तो वरती यायला पाहिजे, म्हणजेच उलट्या भागावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं कडेकडेने सर्व बाजूने टेप मारून आपल्याला हे अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक. इथं शिलाई देताना एकदम कडेकडेला असं शिलाई देऊन घ्यायचं आहे आपल्याला आणि कुठेही मध्ये फुगा येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला एकदम प्लेन असं जॉईन झालं पाहिजे याची काळजी घेत आपल्याला हे अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी एका साईडचं जे काही अस्तर आहे ते जॉईन करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पण अस्तर आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने समोरासमोर दोन्ही पार्ट ठेवून घेऊन आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं, जेणेकरून आपले दोन्ही पार्ट्स हे वेगवेगळ्या साईड दोन्ही साईडचे होतील.
कधी कधी आपलं घाई गडबडीत आपण स्टिच करतो तेव्हा दोन्ही पार्ट एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे अशा पद्धतीने काळजी घेऊन आपल्याला हे पार्ट इथं जॉईन करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सर्व बाजूने कडेकडेने टीप मारून अस्तरला मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे. आता आपल्याला जे काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. आणि इथं जो काही कपडा कट करतो तिथं कुठेही अस्तर आपलं कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला जे काही मेन फॅब्रिकचा कपडा बाहेरच्या साईडने एक्स्ट्रा आहे तेवढाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने एका पार्टचं कट करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टचा पण आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट्स जे काही प्रिन्सेस कटचा पार्ट आणि फ्रंट पार्टचा दुसरा पार्ट इथं दोन्ही तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे जॉईन करून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता दोन्ही साईडचे आपले व्यवस्थित असे पार्ट्स तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तयार केल्यामुळे इथं खालच्या बाजूने हे प्रिन्सेस कटचा पार्ट इथं जोडायला सुरुवात करणार आहे. एक पार्ट सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती दुसरा पार्ट हा उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काय आपण अस्तर कट करताना जे काही शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्राचं मार्जिन इथं ठेवून कट केलेलं होतं, जेवढं मार्जिन तुम्ही ठेवलं असेल तेवढंच मार्जिन इथं शिलाईमध्ये जाईल अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं मी टेपच्या 3 लाईन इतकं मार्जिन एक्स्ट्राचं घेतलं होतं, तेवढं मी इथं शिलाईमध्ये शिलाई दिलेलं आहे, तेवढं मार्जिन पकडून. इथं अशा पद्धतीने मी दोन्ही पार्ट्स हे जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला या पार्टला इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि हे जे काय आपण पार्ट्स जोडतो इथं कंपल्सरी आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचंच आहे आणि स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी या पार्ट्सला इथं डबल टिप देऊन घेतलेला आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्राचा जो काही पार्ट दुसरा पार्टचा कपडा आहे तो टिप खाली येणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला एक पार्ट इथं तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण तयार करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी एक पार्ट हा सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरा पार्ट उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काही शिलाई मार्जिन सोडलेलं असेल तेवढं शिलाई मार्जिन पकडून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि कुठेही कुठलाही पार्ट जास्त खेचायचा नाही, एकदम अलगद अलगद पकडत आपल्याला हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घ्यायचे आहेत.
इथं अशा पद्धतीने मी दोन्ही पार्ट्स इथं जोडून घेत आहे आणि सर्व साईडने जे काही मार्जिन आहे ते सेम राहील अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि प्रिन्सेस कटचा जो पार्ट आहे तो आपल्याला नेहमी खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायचा आहे, जेणेकरून वरच्या साईडने आपलं थोडंफार एक्स्ट्राचं झालं तर आपण कट करून सेम करून घेऊ शकतो, पण खालच्या साईडने कट केलं तर आपलं प्रिन्सेस कटचा आकार बिघडतो. त्यासाठी आपल्याला खालच्या साईडने जोडायला सुरुवात करायचं आहे. इथे थोडंफार एक्स्ट्राचं होतं तर ते मी कट करून सेम करून घेतलं. इथे अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट्स हे तयार झालेले आहेत. आता आपल्याला मी या पार्टला पण इथे डबल टिप देऊन घेणार आहे. आणि इथं जे काही आपण पार्ट जोडतो इथं शिलाई देताना स्टार्टिंग आणि एंडिंगला कंपल्सरी लॉक करून घ्यायचं आहे आणि दोन्ही पार्ट्सला इथं डबल टिप पण देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट्स हे तयार झालेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडने इथं कमरेला कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. तर कमरपट्टीसाठी मी इथं 2 इंचाचं पट्टी घेतलेलं आहे, तुम्ही हवं तर 1.5 इंचाचं पण घेऊ शकता. इथं मी अर्धा इंचाचं मार्जिन पकडून इथं ही पट्टी जोडून घेणार आहे. वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन पकडून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं मी ही पट्टी जोडून घेतलेला आहे आणि ही पट्टी पलटी करून घ्यायचं आहे आणि जे काही आपण शिलाई दिलेलं होतं ते मार्जिनचा कपडा अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे पट्टीवरती. आणि आता आपल्याला पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं. आणि इथं दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा बाहेरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं पट्टी जोडून झालेलं आहे. तुम्ही इथं अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथं वरती शिलाई पण देऊ शकता, नाहीतर तुम्ही हात शिलाई पण करू शकता. इथं मी हात शिलाई करणार आहे, त्यासाठी इथं मी तसंच ठेवलेलं आहे, शिलाई दिलेलं नाही. इथं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपल्याला पट्टी जोडून घ्यायचा आहे. वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच मार्जिन पकडून आपल्याला पट्टी जोडून घ्यायचा आहे. आणि ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायचं आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आणि पट्टीवरती एक टिप टाकून घ्यायचा आहे. आणि पट्टी आता आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं, फोल्ड करून वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि इथे दाबटीप देताना कुठेही पट्टीचा जो कपडा आहे तो वरती दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडच्या पार्ट दोन्ही पार्टला इथं पट्टी लावून झालेला आहे. एकदम फिनिशिंग सहित आपलं इथं पार्ट्स दोन्ही तयार झालेले आहेत. आता आपल्याला हुकपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी हुकपट्टी लावण्यासाठी 1.5 इंचाचा पट्टी घेतलेला आहे आणि हुकपट्टी वरच्या साईडने मी लावायला सुरुवात केलेला आहे. इथं 0.25 इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायचं आहे. वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि इथं खालच्या साईडने आपल्याला थोडंसं वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं ही पट्टी जोडून झालेलं आहे आणि इथं पट्टी बाहेरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि पट्टीवर एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने इथं एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं दाबटीप देताना कुठेही पट्टीचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दाबटीप देऊन झालेला आहे आणि इथं ही पट्टी आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने जे काय आपण पट्टी डबल फोल्ड केलेला आहे त्या पट्टीवर आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे वरच्या बाजूने. इथं अशा पद्धतीने पट्टीला मी ते शिलाई देऊन घेतलेलं आहे आणि इथं स्टार्टिंग आणि एंडिंगला कंपल्सरी लॉक करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं हुकपट्टी लावून झालेलं आहे. आता आपल्याला आयपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं आयपट्टी लावण्यासाठी मी इथं 4 इंचाचं पट्टी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर 3 इंचाचे पण घेऊ शकता. इथं अशा पद्धतीने मी खालच्या साईडने थोडंसं फोल्ड करून ही पट्टी खालच्या बाजूने जोडायला सुरुवात केलेला आहे आणि इथं अशा पद्धतीने ही पट्टी डबल फोल्ड करून जे काय आपण पट्टी जोडताना शिलाई दिलेला आहे त्या शिलाईवरती ही परत शिलाई देऊन घ्यायचं आहे पट्टी फोल्ड करून. इथं अशा पद्धतीने खालच्या साईडने मी जे काही शिलाई आहे ते लॉक करून घेतलेलं आहे आणि इथं पट्टीवरती टिप टाकून घेतलं आणि त्याच्या बाजूने 0.25 इंच मार्जिन पकडून अजून एक टिपमध्ये देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं फ्रंट प्रिन्सेस कटचा इथं अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट एकदम फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.